हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत? तर चला झटपट अशी तयार होणारी एकदम युनिक आपल्याला बनवायची आहे आज ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची. तर कशी बनवायची आहे ते पाहून घेऊया आणि बनवायला सुरुवात करूया. तर इथं आपण पावशेर शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची अगोदर छान अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची, नंतर आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आहे. जसं आपण भरवा वांग बनवतो त्या पद्धतीनं कट करून घ्यायची. जे आतमध्ये जे बिया आहेत त्या आपल्याला मात्र सर्व ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, मी अशा पद्धतीनं 4 भागामध्ये हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. जे आतमध्ये बी आहे ते मात्र आपल्याला सगळं हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. बी त्यामध्ये आपल्याला अजिबात ठेवून घ्यायचं नाही. तर पाहू शकता मी सर्व बी हे काढून घेतलेलं आहे. याच पद्धतीनं सर्व मिरची आपण कट करून घेऊया. एकीकडे आपल्याला दुसरं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला मोठे 2-2.5 चम्मच यामध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला लागेल तेवढं, जेवढी तुमची शिमला मिरची आहे तेवढं घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तिखट. तर इथं मी टाकलेला आहे घरगुती काळा मसाला घातलेला आहे 3 चम्मच. यामध्येच घालायचं आहे 1 चम्मच कश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, 1 चम्मच घालायचं आहे हळदी पावडर. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे कुठलाही तुमच्याकडे जो चटपटी मसाला म्हणतो की नाही असेल तो तुम्ही घालू शकता. तर मी इथं गरम मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. तर यामध्येच आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. तेल अगदी थोडंसं घालायचं आहे आपल्याला, नंतर आपल्याला भाजीमध्ये तेल घालायचं आहे. तर हे सर्व साहित्य आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपण आता मसाला डब्याचं काम झालेलं आहे तो साईडला ठेवून घेऊया आणि पूर्ण मसाला हा आपला एकजीव करून घेऊया. तुम्हाला वाटलंच तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. ज्या आपण शिमला मिरची कट करून घेतली होती त्यामध्ये जेवढा मसाला बसेल आपला तेवढा अशा पद्धतीने आपल्याला दाबून भरून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व मसाला हा मिरच्यामध्ये भरून घेऊया. तर आपला मसाला हा पूर्ण आता मिरच्यामध्ये भरून झालेला आहे. जर उरला मसाला तर तसाच राहू द्यायचा आहे आपल्याला. भरून झालेला आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये आपल्याला 2 पळ्या हे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्येच घालून घ्यायचं आहे आपल्याला 1 चम्मच जिरी आणि 1 चम्मच मोहरी यामध्ये घालून घ्यायची आहे. जिरी आणि मोहरी ही छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. नंतरच यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर जिरी मोहरी ही छान आपली तडतडलेली आहे. यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे काळं तिखट थोडंसं घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी हळदी पावडर घातली आणि जी आपली शिमला मिरची भरून घेतली होती ती आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे. तर मस्त ह्याला आता आपण मिक्स करून घेऊया.
वरतून नाही मसाला टाकला तरी तुम्ही चालेल. नंतर आपली शिमला मिरची भरली की मस्त हा मसाला यामध्ये छान असा उतरतो. तर यामध्ये थोडंसं आपलं वाटण उरलेलं होतं तेही आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं म्हणजे एकदम चिमूटभर यामध्ये मीठ वरतून टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आपल्याला 2 मिनिटासाठी मस्त याची वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मात्र आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. मध्येच काय वाटलं तर आपल्याला ताट काढून ह्याला मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. तर कमी गॅस करून 2 मिनिटासाठी मस्त ह्याची वाफ काढून घेतलेली आहे. यावरती आता मी परत मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा यावरती मारून घ्यायचा आणि परत आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. परत आपल्याला 2 मिनिटासाठी किंवा 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आणि मस्त असं ताट उघडून आपल्याला परतून बघायचं आहे. तर पाहू शकता एकदम अशी झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये भरवा शिमला मिरची म्हणू शकता आणि अगदी आपण वाफेवरती तयार केलेली आहे. याला अगदी फुल गॅस आपण करून घेतलेला नाही. तर पाहू शकता जो आतमध्ये मसाला भरला होता तो शिमला मिरची बारीक झाली की एकदम अशी भरवा शिमला मिरची आपली तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम. तर गॅस हा आपण बंद करून घेतलेला आहे. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching.